नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण इन्स्टंट रवा ढोकळा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. बनवायला अगदी सोपा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता किती मऊ आणि जाळीदार हा ढोकळा तयार झालेला आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर रव्याचा ढोकळा बनवण्यासाठी सगळ्यात पहिले इथे मी 1 कप रवा घेते आहे. इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला थोडासा मिक्सरवरती फिरवून घ्यायचा आणि नंतर वापरायचा. त्यानंतर 2 टेबलस्पून यामध्ये बेसन टाकायचं. बेसन टाकल्यामुळे या रव्याच्या ढोकळ्याला टेक्स्चर खूप छान येतं. त्यानंतर चवीनुसार मीठ वापरायचं आहे. अर्धा चमचा इथे मी मीठ टाकलेला आहे. 2 ते 3 चिमूट यामध्ये हळद टाकायची आहे. जर तुम्हाला हा ढोकळा पांढरा बनवायचा असेल तर तुम्ही बिना हळदीचा सुद्धा ढोकळा बनवू शकता. त्यानंतर यामध्ये 2 चिमूट हिंग टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी पाव चमचा सायट्रिक ॲसिड टाकते आहे, ज्याला लिंबू सत्व आपण म्हणतो. तर इथे मी हे पाव चमचा घेतलेला आहे, कारण यामध्ये मी दहीसुद्धा वापरणार आहे. 2 चमचे साखर टाकायची आहे टेस्ट बॅलन्स होण्यासाठी, कारण आपण यामध्ये दही आणि लिंबू सत्व दोन्हीही वापरलेलं आहे. आता अर्धा कप इथे मी दही घेतलेला आहे. हे दही खूप जास्त आंबट नाही आहे आणि दही मी इथे अर्धाच कप वापरलेला आहे, त्यामुळे सायट्रिक ॲसिडसुद्धा वापरलेला आहे. तुम्ही इथे जर दही 1 कप वापरत असाल तर सायट्रिक ॲसिड नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर अर्धा कपच इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला पाण्याचा वापर कमीच करायचा, नंतर गरज पडल्यास पुन्हा पाणी आपण यामध्ये वापरणार आहोत. अर्धा कप पाणी मी टाकलं होतं, आता पुन्हा अर्धा कप घेतलेला आहे. त्यातलं अर्ध्यापेक्षा जास्त पाणी मी इथे टाकलेलं आहे. 2 ते 3 टेबलस्पून पाणी बाजूला ठेवलेलं आहे, ते आपल्याला गरज पडल्यास नंतर वापरायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे बॅटर बघू शकता, खूप जास्त पातळ याला करायचं नाही आहे. बघा, अशा पद्धतीचं थोडंसं घट्टसर स्वरूपाचं हे बॅटर असलं पाहिजे. आता इथे मी पाणी दाखवते आहे, एवढं पाणी उरलेलं आहे, म्हणजे 2 ते 3 टेबलस्पून हे पाणी असेल. जर आपल्याला नंतर गरज पडली तर आपण हे पाणी वापरूया. आता हे जे बॅटर तयार झालेलं आहे याला झाकून 15 मिनिटं बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे रवा जो आहे तो व्यवस्थित मुरला जाईल. आता ज्या प्लेटमध्ये आपण ढोकळा वाफवणार आहोत त्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी ही 7 इंचाची प्लेट घेतलेली आहे. एवढी मोठी प्लेट एवढ्या बॅटरला लागत नाही, पण यापेक्षा छोटी प्लेट माझ्याकडे नव्हती. तुमच्याकडे जर 5 किंवा 6 इंचाची एखादी प्लेट किंवा केक टीन असेल ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. कुकरचा डबासुद्धा वापरू शकता. प्लेटला मी छान तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण स्टीमर तयार करून घेऊया. तर इथे मी कढई घेतलेली आहे.
त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं एक स्टँड ठेवायचं आहे. 2 लिंबाच्या फोडी यामध्ये टाकून घेतलेल्या आहे, म्हणजे कढई जी आहे ती काळी पडणार नाही. अशा पद्धतीची एक जाळीची प्लेट इथे ठेवली आहे. तुमच्याकडे ही प्लेट नसेल तर साधी प्लेट वापरू शकता. आणि ज्या ताटाला आपण तेल लावलं होतं ते सुद्धा मी या कढईमध्ये ठेवून घेतलेलं आहे. यावरती झाकण ठेवून पाणी उकळवण्यासाठी आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. आता बॅटर आपण बघून घेऊया. याला 15 मिनिटं झालेले आहे. यातला रवा जो आहे तो अगदी व्यवस्थित मुरल्या गेलेला आहे. हे बॅटर थोडंसं घट्टसुद्धा आलेलं आहे पहिलेपेक्षा. आता यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरचीची मी पेस्ट करून टाकून घेते आहे. त्यासोबतच 1 टेबलस्पून आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळे ढोकळा जो आहे तो छान सॉफ्ट होतो, म्हणजे खाताना तो कोरडा वगैरे वाटत नाही. यावरती थोडंसं मी पाणी टाकून घेते आहे, म्हणजे 1 टेबलस्पून इथे मी पाणी टाकलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बॅटरमध्ये. हे बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स झालं की सगळ्यात शेवटी जेव्हा आपण ढोकळा वाफवायला ठेवू तेव्हा यामध्ये इनो टाकायचा आहे. तर इथे मी हे लेमन फ्लेवरचं इनो वापरते आहे. तर संपूर्ण 1 पॅकेट इनो मी इथे टाकला आहे. आता यावरती थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे इनो छान ॲक्टिवेट होईल आणि तो बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. बघा, आता उरलेलं जे 1 टेबलस्पून पाणी होतं ते मी इथे टाकलेलं आहे. तर हे संपूर्ण बॅटर तयार करण्यासाठी मला 1 कप पाणी लागलेलं आहे शेवटपर्यंत. तुम्हाला इथे इनो वापरायचा नसेल तर अर्धा चमचा खाण्याचा सोडासुद्धा इथे वापरू शकता. बघा, इनो जो आहे तो बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता लगेचच हे बॅटर आपल्याला तेल लावलेल्या ताटामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे, कुठेही गॅस लहान वगैरे अजिबात करायचा नाही आहे. बघा, इथे 20 मिनिटं झालेले आहे. 15 मिनिटानंतर एकदा मी चेक केला होता, ढोकळा शिजायचा होता. आता 20 मिनिटं झालेले आहे, पुन्हा आपण एकदा चेक करून घेऊया. बघा, चाकू जो आहे तो अगदी क्लीन निघालेला आहे, म्हणजे ढोकळा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता ढोकळा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि तो छान थंड करून घ्यायचा. बघा, ढोकळा थंड झालेला आहे. आता याला कट करायचं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही पीसेसमध्ये याला कट करू शकता. तर ढोकळा बघूनच समजत आहे किती मऊ आणि जाळीदार झालेला आहे. कुठेही ढोकळ्यावरती लाल रंग वगैरे आलेला नाही आहे. ढोकळा बनवत असताना ढोकळ्याच्या पिठामध्ये हळद आणि सोडा किंवा इनो जे काही तुम्ही वापरत असाल ते अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ढोकळा कुठेही लाल वगैरे होत नाही.
बघा, ढोकळा कट करून झालेला आहे. आता यावरती टाकण्यासाठी एक तडका तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी 2 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान फुटायला लागली की हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे 2. त्यानंतर 5-6 कढीपत्त्याची पानं टाकायची आणि सगळ्यात शेवटी 2 ते 3 चिमूट हिंग टाकला आहे. तडका आपला तयार झालेला आहे. आता हा तडका ढोकळ्यावरती टाकून घ्यायचा. हा जो ढोकळा आहे हा खाताना अजिबात कोरडा वगैरे वाटत नाही, म्हणून मी तडक्यामध्ये पाणी टाकलेलं नाही आहे. पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे शुगर सिरपसुद्धा ढोकळ्यावरती टाकू शकता. तडका ढोकळ्यावरती टाकलेला आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. ढोकळा तयार झालेला आहे. आता यातलं एक पीस मी इथे तुम्हाला कट करून दाखवते आहे. ढोकळा बघू शकता अगदी क्लीन निघालेला आहे. तो ताटाला अजिबात चिपकला वगैरे नाही आहे आणि छान जाळीदार आणि मऊ असा ढोकळा तयार झालेला आहे. खायलासुद्धा हा ढोकळा खूप छान लागतो. हिरव्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो केचपबरोबर हा ढोकळा तुम्ही सर्व करू शकता. तर घरी नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी तुम्ही हा ढोकळा अगदी इन्स्टंट बनवू शकता. बनवायलासुद्धा हा ढोकळा अगदी सोपा आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रव्याच्या ढोकळ्याची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.